नमस्कार मित्रांनो, तुमचं जर लग्न जमत नसेल किंवा तुमचं लग्न जर जमलं असेल तर तुमच्याकडे हॉलवर लग्न करण्याची कॅपॅसिटी नसेल किंवा तुमच्याकडे लग्न धूमधडाक्यात करायची जर कॅपॅसिटी नसेल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही धूमधडाक्यात लग्न करू शकता. प्लस तुम्हाला काही लाखापर्यंत तुम्हाला त्या संस्थेकडून मदतसुद्धा केली जाते. तर नक्की ही संस्था कोणती आहे, कशा पद्धतीने या संस्थेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता, या संस्थेपर्यंत कशा पद्धतीने तुम्ही पोहोचू शकता, त्यासाठी मी या सर्व संस्थेची माहिती तुम्हाला वाचून दाखवतोय. ती नक्की तुम्ही नीट नीट ऐका आणि तुम्ही त्या संस्थेकडे संपर्क करा आणि तुम्ही तुमचं लग्न धूमधडाक्यात करू शकता आणि या संस्थेच्या माध्यमातून ते मोफतपणे दिलं जातं आहे. तर नक्की ही संस्था कोणती आहे, या संस्थेचं नाव काय जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुर मोहिते, माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत. तर जाणून घेणार आहोत ही संस्था कोणती आहे आणि जर तुम्हाला या संस्थेमध्ये संपर्क करायचा असेल तर या नंबर आहे त्यांचा, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तर ही संस्था कोणती आहे, या संस्थेचं नाव काय, आगरी समाज प्रबोधन संस्था रजिस्टर आहे. जी एक आगरी लोक आहेत त्या आगरी लोकांची ही संस्था आहे, ती रजिस्टर केली आहे. ते अशी कोणतीही फॉ म्हणजे फ्रॉड वगैरे नाही, तर रजिस्टर संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही लग्न करू शकता. आगरी वधूवर सामूहिक विवाह सोहळा दोन हजार चोवीस सामील व्हा, नाव नोंदणी करा आणि परिवर्तन घडवा. ही संस्था काय सांगते, आगरी वधूवर सोहळा सामाजिक विवाह संस्था आहे, ती दोन हजार चोवीसमध्ये सामील व्हा त्यांनी ही जाहिरात केली होती. सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. जो सोमवार तारीख आहे बावीस एप्रिलला दोन हजार चोवीसला सायंकाळी सहा वाजता. तर यांचं ठिकाण पत्ता आहे ते पिंपळेश्वर मंदिर मैदानजवळ, सागाव, कल्याण, शीळ रोड, डोंबिवली पूर्वमध्ये आहे. तर ह्यामध्ये काय आहे, विनामूल्य धूमधडाक्यात लग्न केलं जाणार. म्हणजे तुमचं लग्न विनामूल्य पैसे म्हणजे कोणतीही पैसे न आकारता धूमधडाक्यात केलं जाणार. त्यानंतर काय, लग्नासाठी कर्ज काढू नका. त्यांनी काय सांगितलं आहे, लग्नासाठी कोणतंही कर्ज काढू नका. दुसरं म्हणजे जमीन विकू नका. दुसरं सांगितलं त्यांनी जमीनसुद्धा विकू नका. तीन नंबर, अनाठाई खर्च करू नका. तीन नंबर म्हणजे तुम्हाला अनाठाई जो खर्च करता, व्यर्थ खर्च करता तो सुद्धा करू नका. आणि नंतर काय, सामूहिक विवाहामध्ये लग्न करणाऱ्या प्रत्येक जोडप्याला प्रत्येकी एक लाख रुपयाची सप्रेम भेट. आणि जी सामूहिक विवाह करणार त्या लोकांसाठी म्हणजे त्या जोडप्यांसाठी म्हणजे सप्रेम भेट दिली जाणार. त्यासाठी त्यांचे काही संपर्क, त्यांच्यामध्ये तुम्ही कसा संपर्क करू शकता त्यासाठी त्यांचे खाली कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही संपर्क करू शकता आणि सामूहिक विवाह संस्थेमध्ये तुम्ही तुमचं लग्न लावून एक लाखापर्यंत तुम्हाला सप्रेम भेट तुम्ही घेऊ शकता आणि धूमधडाक्यात लग्न तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून करू शकता. कधी आहे, बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला, वेळ सायंकाळी सहा वाजता. नाव नोंदवा आणि तुम्ही यामध्ये सहभागी व्हा. सतत हे त्यांचं तिसरं वर्ष आहे आणि ही संस्था खरोखरच चांगली आहे. तर या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही तुमचं लग्न धूमधडाक्यात करू शकता. प्लस तुम्हाला एक लाखाच्या सप्रेम भेटवस्तूसुद्धा तुम्हाला त्या संस्थेकडून भेटणार आहेत. तर तुम्ही संपर्क करा आणि तुमचं लग्न धूमधडाक्यात करा. या संस्थेला सहकार्य करा आणि संस्थेमध्ये नावसुद्धा नोंदवा. विनामूल्य ही सेवा आहे, कोणतेही पैसे आकारले नाहीत, मोफत लग्न केलं जाणार आहे.